गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
विश्वनुते घन घन धिम धिम धिंकृत नुपुर
से ये डीफ एंड डम बच्ची है, इसको मैं नाइन्थ क्लास से इसको पढ़ कर रही हूँ. अभी टेंथ में भी इसका एटी टू परसेंट आया without tuition. She is very intelligent. Eleventh में ही इसने पास आउट एम जे से मैंने रिक्वेस्ट करी तो वो लोग मान गए, नहीं तो एम जे में तो कोई डीफ डम बच्चे नहीं है, मगर उन्होंने मेरी रिक्वेस्ट है कि आप इतना कर रहे हैं तो मैं इसको एडमिशन देती हूँ.
अच्छा,
तो इलेवन ट्वेल्थ पास आउट हो गई और इस साल मैंने इसका कॉलेज में एडमिशन कराया.
Very good.
कभी अभी शुरू है इसमें.
नहीं तो आप आ जाओ,
She is very intelligent. तो मैं इसमें मेहनत कर रही हूँ कैसे बच्चों को अपन आगे बढ़ाएं, जो बोल भी नहीं सकते, सुन भी नहीं सकते, दोनों चीजें हैं.
वो बाद में बाद में उठवा लूंगी यहाँ से, लेकिन आप एक बार आ तो फोटो निकाल. तो भी पढ़ाई भी कर रही है और ये तुरंत आई
Other activities, she is very.
है ना?
वाटतोय. आणि आज डी सी व्हिजिट ही अशी असते की तुमच्यात येण्याची ही एक डी सीना संधी असते, कारण त्यानंतर वर्षभर बिझीच असता आणि जेव्हा तुम्ही कॉन्फरन्सला येता त्या बिझी असतात. म्हणजे आम्ही एपींच्या सोबत असतो, त्याच्यामुळे आम्हाला जास्त बोलता येत नाही, तुमच्याशी संवाद साधता येत नाही. म्हणून तर आज खरोखर मला तुमच्यात येऊन खूप आनंद वाटतोय. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आदरणीय व्यासपीठ, आजच्या आपल्या इनर व्हीलच्या जळगावच्या अध्यक्षा उषा, सेक्रेटरी नि-, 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 Nishida, treasurer Gunjan, I S O Rucha या नाही आहेत, पण बीनाजींनी त्यांची बाजू खूप छान सांभाळली.
Nishida, Nishida.
C C Rajani Shah, रंजना शहा परिचय अतिशय सुबक आणि अतिशय सुंदर पद्धतीने करून दिला. साधनाजी गांधी, देवी स्तोत्र खरोखर मला इतकं आवडतं की मी प्रत्येक स्त्रीला देवीच्या रूपातच मानते आणि त्यांनी स्टार्टला जे देवी स्तोत्र म्हटलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि डान्स तर खूपच छान केला, <laughs> सगळ्यांना नाचावंसं वाटत होतं, खूपच छान. आरती लोंढे या सगळ्यांचं सुरुवातीला मी मनपूर्वक अभिनंदन करते की खूप छान त्यांनी सुरुवात केली. यानंतर आपल्या माननीय पी डी सी, तुम्हाला तुमच्या म्हणजे खरोखर क्लबच्या एक दीपस्तंभ आहे, तुमचं बॅकबोन आहे आणि तुम्हाला मार्गदर्शक इतके छान आहेत, त्यांचं पी डी सी नूतनजींचं मी इथं स्वागत करू इच्छिते. तसंच आपल्या असोसिएशन ट्रेझरर, म्हणजे खरोखर एक आनंदाची बातमी तुमच्या याच्यासाठी की त्या असोसिएशनला पोचलेले आहेत आपल्या दोन नंबरवर. एक तर आहे रश्मीजी शर्मा, त्यानंतर आपल्या म्हणजे एक आप तिथपर्यंत पोहोचू शकत नाही मीनलजीने आपण जी उडी मारली आहे ती पण एक आनंददायी आहे आणि आपल्याला प्रेरणादायी पण आहे. असं मिनलजी लाठी, नूतनजी कक्कड आणि त्यानंतर आमच्या डिस्ट्रिक्ट ट्रेझररचा जो भार सांभाळत आहे त्यांचं पण मी खूप खूप मनापासून हे करते की प्रीतीजींनी खरोखर एक चांगला सांभाळलेला आहे. एडिटर, I S O आणि आता नंतर ट्रेझररची भूमिका त्या सांभाळत आहे. पैशाचा सगळा कारोबार त्यांच्याकडे आहे आणि ह्या सगळ्यांसाठी एक आदरयुक्त माझा प्रेमपूर्वक त्यांना सगळ्यांना नमस्कार. आता यानंतर मी थोडंसं ओ सी व्ही कडे वळते. आपण ठरतो की कशा पद्धतीने काम करताय आणि कुठे काय क्युरीज आहे ते सांगायचं काम आमचं असतं. त्या दृष्टीने मी अध्यक्षांपासून सुरुवात करते. अध्यक्ष उषा, अतिशय छान काम, प्रोजेक्ट रिपोर्टिंग चांगलं आणि ह्यावेळेस आपल्याला असोसिएशनने एक गोल दिलेले आहे की एकशे एक काम म्हणजे एकशे एकचं प्रोजेक्ट, डोनेशनचं प्रोजेक्ट तुम्ही करा. तर तिने त्याबद्दलचे मला वाटतं दोन का तीन प्रोजेक्ट झालेले आहेत, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या. अतिशय छान, इतकं चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. जे सेक्रेटरी, सेक्रेटरीचे काम खूप छान आहे, अतिशय छान पद्धतीने मिनिट्स लिहायचं काम केलंय. सेक्रेटरीवर इतकी मोठी जबाबदारी असते की मीटिंगमध्ये काय झालं त्याचं विवरण संक्षिप्त रूपात मांडायचं असतं आणि ते तिने अतिशय चखल्लकपणे आणि गुंजननी पण छान काम केलंय. मला कुठे क्युरीज वाटल्या त्या त्यांनी मेन म्हणजे समजावून घेतल्या की मॅम आम्हाला सांगा कुठे कमी पडतंय, कुठे काय वाटतंय, त्या त्यांनी लगेच ॲडॉप्ट करून स्वीकारलेले आहे. तिने पण छान काम केलं आहे. सगळे रिपोर्ट अतिशय व्यवस्थित.